सोलापुरात मध्यरात्री घरफोडी करणाऱ्या दोन आंतरराज्य गुन्हेगारांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी 1,52,000चा मुद्देमाल आणि चोरीसाठी वापरलेली हत्यारे जप्त केली आहेत.
सोलापूरच्या अवंतीनगरात मध्यरात्री घरफोडी करणाऱ्या मेहरबान सिंग दुधानी आणि हरेश रामत्री या दोन आंतरराज्य गुन्हेगारांना फौजदार चावडी पोलिसांनी कर्नाटकातून अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली, ज्यात 1,52,000चा मुद्देमाल, ऑल्टो कार, दुचाकी आणि हत्यारे जप्त करण्यात आली आहेत. मेहरबान सिंग हा यापूर्वी 7 वर्ष तुरुंगात होता आणि 3 महिन्यांपूर्वीच बाहेर आला होता. या प्रकरणातील आणखी 2 आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे.
2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये 4 शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या दाग दाखवून घरामध्ये चोरी केले होते. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Shrimati Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Pomal Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर, येस, बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेला आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे. मेहरबान सिंग, हे मेहरबान सिंग असं यांचं नाव आहे, बिजापूरचं आहे. मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय 34.
जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना 14 तारीख ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळाला, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री 32 वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही 16 तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी, 2 लोखंडी राड हे देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. यांच्या आणखी 2 साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे, त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे. त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे.